हॅलो, नमस्कार. आज आपण चटण्यांचे रोल पाहूयात. तर प्रथम मी पांढरे तीळ पाऊण बाऊल भरून घेतलेले आहेत. आता हे आपण मंद आचेवर भाजणार आहोत. छान भाजून घेऊयात. गुलाबी रंगावर भाजायचे आहेत. हे बघा, आता छान गुलाबी रंगावर आपले तीळ भाजून तयार झालेले आहेत. आपण ते गार करण्यासाठी एका ताटलीमध्ये काढून घेतलेले आहेत. फार वेळ लागत नाही गार व्हायला, दोन मिनिटात ते गार होतात. आता हे आपण मिक्सरमधनं काढून घ्यायचे, त्याची पावडर बनवायची आहे. त्यामध्ये एक चमचा जिरे, तुम्हाला आवडत असेल तर जिरे घाला, नसेल तर नुसत्या तिळाची सुद्धा चटणी फार छान होते. ही पावडर आपण तयार करून घेतली आहे. आता यामध्ये मोठे दोन चमचे लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि हे सुद्धा आपण मिक्सरमधनं परत फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, हे आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. छान रंग आलेला आहे. आता आपण आज चार प्रकारच्या चटण्या पाहणार आहोत. तर ही एक प्रथम आपण तिळाची चटणी पाहिली आहे. आता शेंगदाण्याची चटणी पाहूयात. शेंगदाणे हे भाजून घेतलेले आहेत. याची सालं मी काढलेली नाहीत. तुम्हाला जर सालं काढायची असली तर तुम्ही काढू शकता. आता हे आपण मिक्सरमधनं काढून घ्यायचे आहेत.
त्याच्यामध्ये एक चमचाभर जिरे घालायचे. ही चटणी उपासाला सुद्धा चालते, कांदा लसूण न खाणाऱ्यांना सुद्धा ही चटणी चालते. तर आता ही आपण मिक्सरमधनं काढून घेतले, त्यामध्ये आपण दोन ते अडीच चमचे, तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट हवं असेल, लहान मुलं असले तर कमी तिखट घाला, अडीच ते तीन चमचे आपण लाल तिखट घात लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. ही आपली दुसरी चटणी तयार. आता ही आपली तिसरी चटणी बघणार आहोत. खोबरं मी वाळकं खोबरं म्हणजे सुकं खोबरं मिक्सरमधून आधी काढून घेतलेलं आहे, कारण लसूण आणि खोबरं एकत्र काढल्यास ते बारीक होत नाही, म्हणून खोबरं आधी काढून घ्यायचं आणि त्यामध्ये लसूण मिसळायचं. लसणाच्या पाकळ्या पंधरा ते वीस आपण त्यामध्ये घालणार आहोत. बारीक असल्या पाकळ्या तर वीस घाला, जाड मोठ्या असल्या तर पंधरा बास होतात. आता हे मिक्सरमधून आपण काढून घेतलेलं आहे. यामध्ये आता परत आपण लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. यामध्ये सुद्धा आपण तिखट तीन अडीच ते तीन चमचे हे बघा आपण, आणि परत मिक्सरमधून फिरवून घ्यायचं, म्हणजे अशी एकजीव चटणी होते. ही बघा, ही आपली लसूण आणि खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपण चौथी चटणी पाहणार आहोत, ती म्हणजे कारळ्याची. तर कारळ्याची चटणी प करताना नेहमी आधी चाळून घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये बारीक राळ असते, कचकच लागते, म्हणून चाळून घ्यायची, नंतर पाखडून घ्यायचे. हे असे नीट करून घेतलेले आहेत. आता आपण हे मंद आचेवर भाजून घेऊयात. तडतड असा आवाज येईपर्यंत भाजायचे आहेत.
खमंग अशी ही चटणी तयार होते आपली. आता हे आपण भाजून झालेले आहेत. आता हे गार करण्यासाठी ठेवूयात. गार झाल्यानंतर प्रथम कारळे मिक्सरमधून बाहेर पावडर करून घ्यायची आहे, कारण लसूण आणि कारळ एकत्र काढल्यास ते बारीक होत नाहीत, त्यामुळं आधी पावडर तयार करून घ्यायची. त्यामध्ये मगाशी निम्मा लसूण ठेवला होता तो आपण यामध्ये घालणार आहोत. आता हे बाऊल भरून खोबरं आहे, पण अर्धी अर्ध बाऊलच आपण त्यामध्ये खोबरं मिक्स करणार आहोत. हे सुद्धा मी खोबरं आधी मिक्सरमधून बाजूला काढून ठेवलेलं होतं. चवीनुसार मीठ, अडीच ते तीन चमचे मीठ घातलेलं आहे आणि लाल तिखट तीन चमचे. आता हे सुद्धा आपण मिक्सरमधून काढून घेऊया. हे बघा, हे छान असून मिक्स झालेलं आहे. आपली ही चटणी तयार आहे. ही चौथी चटणी आपली तयार झालेली आहे. आता ह्या सुंदर अशा चटण्या बघा. आता तिळाची जी चटणी आहे त्याला तुम्ही पोळीला किंवा चपाती म्हणा, त्याला तूप लावलं आणि त्याच्यावर ही तिळाची चटणी जर घातली तर खूप छान लागते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता किंवा तूपसुद्धा वापरू शकता. तर आता आपण ह्याचे प्रत्येक चटणीचे रोल करूयात, जेणेकरून मुलांना झटकीपट एखाद्या वेळेला डब्यामध्ये देता येतो आणि चविष्ट सुंदर अशी ही चटणीचा रोल आपल्याला छान वाटतो, कधीतरी वेगळा असा. तर आता ही एक पोळी मी घेतलेली आहे, त्याची निम निम्मी करणार आहे. हे दोन भाग केलेले आहेत अर्धे अर्धे. त्याच्यावर आता तेल छान आपण लावून घेऊया, पसरून घेऊयात. आणि प्रत्येक चटणीचा वेगवेगळा रोल आपण करणार आहोत.
हे बघा, अशी ही चटणी त्याच्यावर छान लावून घ्यायची आणि त्याचा रोल तयार करायचा. असा हा एक रोल, असे आपले चारही चटण्यांचे चार रोल तयार करायचे आहेत. नक्की करून पहा. आवडल्यास कमेंट्समध्ये जरूर कळवा. प्रत्येक जणांची करण्याची पद्धत वेगळी असते. मी माझ्या पद्धतीने ह्या चटण्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे बघा, हे चार रोल आपले तयार आहेत आणि ह्या चटण्या अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा आणि आवडल्यास कमेंट्समध्ये मला जरूर कळवा. धन्यवाद. घरच्या घरी मस्त चविष्ट अशा ह्या चटण्या आपण झटकीपट करू शकतो.